ऐका.
ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका.
सुनो सुनो भाई सुनो सुनो.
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 सुनो सुनो भाई सुनो सुनो. पाणी र पाणी कुठं हाय पाणी? पाणी र पाणी कुठं हाय पाणी? नदीत नाही पाणी, विहिरीत नाही पाणी, तळ्यात नाही पाणी, धरणात नाही पाणी. पाणी र पाणी कुठं हाय पाणी? सांगा ना कुठं हाय पाणी?
अरे काय करताय तुम्ही सगळे? इथं नुसतंच गाणं म्हणत बसलाय. तिकडे लोक किती पाणी वाया घालवताय त्याचं काय? कोण बरं समजवणार त्यांना?
अरे आम्ही तेच तर करायला चाललोय.
मग कधी? सगळं पाणी संपल्यावर?
नाही ग ताई, अगं आम्ही तिकडेच तर चाललोय ना. पण काय ग ताई, तू येतेस का आमच्या बरोबर त्यांना समजवायला?
हो येते की. चला तर मग.
चला चला लवकर चला.
पाण्याची बचत पाण्याची बचत
व्हायलाच हवी. व्हायलाच हवी. तर मित्रांनो, आम्ही आज आपणासमोर एका ज्वलंत विषयावर पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्य, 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 पथनाट्य. पाणी वाचवा, जीव जगवा. पाणी वाचवा, जीव जगवा.
आणि मित्रांनो, हा विषय फक्त ज्वलंत नसून तर सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे.
अगदी खरं बोललीस बघ तू. चला तर मग आपण सर्वांना पाणी वाचवायला शिकूया.
चला चला लवकर चला.
प्रसंग पहिला.
काय बाय सांगू, कसं ग सांगू, काय बाय सांगू, कसं ग सांगू, किती पसारा पडलाय ग, कशी मी आवरू, कशी मी सांगू, कशी मी आवरू.
काय ग, काय करतेस हे?
अहो मालकीनबाई, मी धुणं भांडी करतेय.
हो दिसतंय का मला ते? पण तो बघ पाण्याचा सारखा नळ चालू आहे.
अहो वाहत्या पाण्यात धुणे भांडी केली ना तर एकदम चांगली निघतात असं म्हणतात.
मला नको शिकूस तू, पहिला तो नळ बंद कर, पाणी असे खाली वाया जाता कामा नये.
ठीक आहे ठीक आहे, करते मी नळ.
हे बघा मित्रांनो, तुम्ही सर्वजण लक्षात घ्या, आपण असा पाण्याचा दुरुपयोग केला नाही पाहिजे.
बादलीत किंवा टपात पाणी घेऊन धुणं भांडी जर केली तर पाण्याची खूपच बचत होते.
टपात किंवा बादलीत पाणी घेऊन जर धुणे भांडी केली तर फक्त 40 लिटर पाणी लागते.
तसेच जर तुम्ही नळ चालू करून धुणे भांडी केली तर 150 लिटर पेक्षाही जास्त पाणी वाया जाते.
आपण 110 लिटर पाणी दररोज वाचवू शकतो.
खरंच चुकलंच माझं. अहो मी एका वेळी 10 घरची धुणे भांडी करते, म्हणजे मी एकटीच किती पाण्याचा अपव्यय करते. आत्ता माझे खरे डोळे उघडले.
हो, चुकतच होतीस तू.
यापुढे मी पाण्याची अशी नासाडी अजिबात करणार नाही.
शाबास, हुशार झालीस हो. तुम्ही पण ऐकाल ना आमचं? पाण्याची बचत करणार ना?
प्रसंग दुसरा.
आज ऑफिसला सुट्टी, मस्त स्वच्छ गाडी धुणार मी आज.
अहो काका, तुम्ही हे काय करताय?
काय करतोय म्हणजे गाडी धुतोय.
पण ती कशाने धुताय?
कशाने म्हणजे काय, पाण्याने धुतोय.
अहो काका, पाईप लावून गाडी धुतल्याने पाणी किती वाया जाते
याचा अंदाज तरी आहे का तुम्हाला?
हे बघा, हे पाणी माझं आहे, तुम्ही कोण मला सांगणार आहे? चला निघा इथून.
काका, तुमचं पाणी, अहो ऐका जरा आमचं.
काका, बादलीत पाणी घेऊन जर तुम्ही गाडी धुतली ना तर पाण्याची खूपच बचत होईल हो.
अगदी खरं बोललीस बघ तू.
तुम्ही नासवता एवढ्या पाण्यात 10 ते 15 घरांच्या पाण्याचा प्रश्न सुटेल.
अहो काका, पाईप लावून जर गाडी धुतली ना तर जवळजवळ 150 लिटर पाणी वाया जातो.
दोन बादली पाणी घेऊन गाडी धुतल्यास पाण्याची किती बचत होते.
खरं बोललात तुम्ही, खरंच माझं चुकतच होतं. आत्ता माझे डोळे उघडले. मी नाही बाबा आता पाण्याचा अपव्यय करणार. म्हणजे मी पुढच्या वेळेस पासून बादलीतच पाणी घेऊन गाडी धुणार. उघडले आता माझे डोळे.
शाबास काका, ऐकलं तुम्ही आमचं? तुम्ही पण ऐकाल ना आमचं? ऐकाल ना?
तर पाहिलंच ना मित्रांनो, या पाण्यालाही किती महत्व आहे ते. पण मोठ्या माणसांना का बरं ते महत्व समजू नये? तुम्हीच मला सांगा, मोठ्या माणसांचेच अनुकरण लहान मुलं करतात ना, मग जर मोठ्या माणसांनीच पाण्याचा असा अपव्यय केला तर लहान मुलं काय बरं शिकतील त्यांच्याकडनं?
पाणी हे जीवनाचा अमूल्य असा ठेवा आहे.
ते एक अमूल्य असे रत्न आहे. आपण पाण्याचा चांगलाच वापर केला पाहिजे. पाण्याची कधीही नासाडी करू नका. मला समजले पाण्याचे महत्व, तुम्हीही समजावून घ्या.
आज भारतात 33 कोटी लोक पाण्यासाठी त्रस्त आहेत. पाण्याची बचत
व्हायलाच हवी. पाण्याची बचत व्हायलाच हवी.
प्रसंग तिसरा. ए श्रावणी, जा बरं लवकर अंघोळ करून घे, मला कॉलेजला जायला उशीर होतोय.
हो हो ताई, हे काय आत्ता आले, अर्ध्या तासात.
जा लवकर ये आणि शॉवर चालू नको करूस हा.
हो हो.
अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए, गाना चाहिए, गाना आए या ना आए.
ए श्रावणी, बाहेर ये लवकर, अर्धा तास होऊन गेलाय बाथरूम मध्ये बसलीयस.
काय बाई, नेहमीच यायचं. काय ग, नेहमीचीच कटकटी तुझी. साधी मला सुखाने आंघोळ सुद्धा करून देत नाहीस.
ए श्रावणी, काय बोलतेस रे तू?
काय नाही बाई ताई, घे तू आंघोळ करून.
मला कॉलेजला जायला उशीर होतोय, माझ्या मैत्रिणी येऊन थांबल्यात माझी वाट बघत.
अगं श्रावणी, सध्या आंघोळीसाठी नको ग शॉवरचा वापर करूस.
शॉवर न वापरल्यामुळे 80% पाण्याची बचत होते.
शॉवर चालू करून आंघोळ केल्याने 150 लिटरपेक्षा जास्त पाणी लागतं आंघोळीला.
आणि तुला माहितीये का, जर आंघोळीसाठी तू बादलीने पाणी घेतलं ना, फक्त 20 लिटर पाणी लागेल.
म्हणजे मी एकटी 130 लिटर पाणी वाया घालत होते.
हो, पाण्याची बचत आपणच करायला हवी.
पाहिलं ना मित्रांनो, प्रत्येकाने याचा विचार करायला हवा. पाण्याची बचत व्हायला हवी. पाण्याची बचत करणे ही आपल्या सर्वांची सामाजिक जबाबदारी आहे.
ते आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्यच आहे.
आपण पाण्याचा काटकसरीने वापर करायला हवा आणि त्याची सुरुवात ही स्वतःपासूनच करायला हवी, जेणेकरून भविष्यात आपल्याला पाणी टंचाईचा प्रश्न भेडसावणार नाही. यापुढील प्रसंग घराघरातून दिसून येतात.
हे आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात घडतच असतात.
चला तर मग घराघरात डोकावून बघूयात.
प्रसंग चौथा.
बघा आता ही नळगळती खरंच योग्य आहे का? ही नळगळती नाही ना. एका मिनिटाला 45 थेंब पाण्याचे टपकतात, म्हणजे दर 3 तासाला 1 लिटर पाणी वाया जाते.
आपल्या नगरमध्ये दर महिन्याला 1.5 लाख लिटर पाणी वायाला जाते. प्रथम ते गळके नळ बदला आणि ते नळ बंद करा.
काय मग मित्रांनो, बघता ना, तुम्ही देखील हेच तर करता. वरती ब्रश करता, खाली बेसिनचा नळ हा चालूच. मित्रांनो, अशा बेसिनचा नळ चालू ठेवल्याने दर दिवसाला 4 ते 5 लिटर पाणी वाहायला जाते आणि 4 माणसांच्या कुटुंबात दर महिन्याला 400 ते 500 लिटर पाणी वाहायला जाते. मग सांगा बरं, हे नळ बंद करणं जबाबदारी कुणाची? समजलं ना तुम्हाला?
हो हो, समजलं.
मग बघताय काय, करा तो नळ बंद.
हो हो.
तर मित्रांनो, आपण हे रोजच करत असतो. ब्रश तर सगळेच करतात, बट बेसिनचा नळ हा चालूच ठेवतात, ज्यामधून दर महिन्याला 400 ते 500 लिटर पाणी असंच वायाला जातं. तर मित्रांनो, असं करू नका. पाणी बचतीची सुरुवात ही स्वतःपासूनच करायला हवी.
मित्रांनो, बघताय नाही वॉशिंग मशीन कशाला बरं हवी ही वॉशिंग मशीन? आता तुम्हीच मला सांगा, कपड्याचे 2 जोड धुवा किंवा 10 जोड धुवा, पाणी तर तेवढंच लागतं ना. मग ज्या वेळेस जास्त कपडे असतील त्याच वेळेस वापरावी वॉशिंग मशीन. अहो, जर वॉशिंग मशीनचा वापर टाळला ना तर 4500 लिटर पाण्याची बचत होते. ताई, समजतंय का तुम्हाला?
हो हो, समजलं.
अहो, करा कधी वॉशिंग बंद.
हो.
ही बघा आरो मशीन, सर्वांना तर माहीतच असेल. 1 लिटर पाणी काढण्यासाठी 3 ते 4 लिटर पाणी वायाला जातं. हे पाणी झाडांसाठी, गाडी धुण्यासाठी साठवून केलं जाऊ शकतं. ड्रेनेज मध्ये न घालवता या पाण्याचा चांगलाच वापर केला जाऊ शकतो. वर्षभरात 14,000 लिटर पाणी वायाला जातं. हे पाणी आपण चांगलंच वापरलं गेलं पाहिजे.
बघा आता हे काका दाढी करताय, मात्र नळ तो चालू. काही गरज आहे का दाढी करताना नळ चालू ठेवण्याची? यांच्या अशा वागण्यामुळे 5 ते 7 लिटर पाणी एका वेळी वाया जातं, म्हणजे महिन्याला 100 लिटर पाणी वाया जातं. काका, करा तो नळ बंद.
हो हो, करतो.
जर काकांनी मगात पाणी घेऊन दाढी केली तर 100 लिटर पाणी वाचेल महिन्याला.
मित्रांनो, अशा सगळ्या गोष्टी लक्षात जर घेतल्या ना तर आपण पुष्कळ असं पाणी वाचवू शकतो.
फक्त आपण सर्वांनी मनावर घेतलं पाहिजे.
सुरुवात ही स्वतःपासून केली पाहिजे,
जेणेकरून आपल्याला भविष्यात पाणी टंचाईचा प्रश्न भेडसावणार नाही.
आपल्या भारतात 2,65,000 पेक्षा जास्त गावे अशी आहेत ज्यांना सुरक्षित पेयजल नाही.
पाण्याचा वापर हा दोन ठिकाणी जास्त केला जातो.
एक किचन आणि दुसरं म्हणजे बाथरूम.
खरंच आपण अशा प्रकारे पाण्याची खूपच बचत करू शकतो.
भविष्यात पाण्याच्या संवर्धनासाठी सर्वांनीच प्रयत्न करायला हवा,
जेणेकरून भविष्यात आपल्यावर हे म्हणण्याची वेळ येणार नाही.
पाणी र पाणी कुठं हाय पाणी, पाणी र पाणी कुठं हाय पाणी, सांगा ना कुठं हाय पाणी. धन्यवाद.